आता माझा मुलगा येईल, उद्या माझा मुलगा येईल. त्या मुलाची आतुरतेनं वाट बघायची महाराज. शेवटीला एक दिवस असा आला की बापानं शेवटचा क्षण, शेवटचा आणि अखेरचा श्वास घेतला. श्वास घेतल्यानंतर समाजातील सर्व लोकांमध्ये हळहळ व्यक्त झाली महाराज. पण सांगू, मुंबईला असलेल्या मुलाची वाट बघता बघता बाप निघून गेला. मुलगा मुंबईतून आला, मुलानं बापाला पाहिलं, बापाचा तो चेहरा, मृत चेहरा पाहिला, मुलाला अश्रू अनावर झाले नाही, अश्रू अनावर झाले. त्या मुलानं बापाकडे पाहिलं, अश्रू अनावर झाले. लोक सांभाळत होती, सावरत होती, पण तरी देखील तो ऐकायला मागेना महाराज. त्याचं कारण सांगू महाराज, त्याच्यामध्ये
जिवंत असताना मी कधीच त्याला बघायला आलो नाही
आणि आज शेवटच्या क्षणाला आलो, पण बाप मला बघायला नाही. तुम्हाला सांगू, आयुष्यात काही नाही कार्य केलात ना, एक कार्य मात्र कधी चुकवू नका. सांगून जायच्या घरात आई आणि बाप ही दोन दैवत आहेत. त्या दैवतासाठी जर तुम्ही आयुष्यभर झगडलात ना महाराज, तर मात्र आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सांगून जातो, ऐका. एखाद्याची आई गेली असेल ना महाराज, त्याला जाऊन विचार, आईची किंमत काय आहे. तुम्हाला सांगून जाईल.
महाराज, रात्री बारा बारा वाजता भूक लागली तरी भाकरी बनवून देणारी आई होती महाराज.
आता आई निघून गेली, काय करू? आई निघून गेली, तिचं प्रेम मात्र मला मिळणार नाही. तुम्हाला सांगू, बापाचं सुद्धा तेच अस्तित्व आहे. आई ही तात्विक प्रेम देणारी आहे आणि बाप हा आयुष्यभराचं प्रेम देऊन जातो महाराज. तुम्हाला सांगू,
अरे ऐंशी वर्षाचा बाप घरात असू द्या, त्याला चालायला येऊ दे नको, त्याला बोलायला येऊ दे नको, त्याला कानात ऐकायला नाही आलं तरी चालेल,
पण तो ऐंशी वर्षाचा बाप जर समोर आहे ना महाराज, तर आपल्याला कशाची चिंता भासत नाही, कशाची चिंता भासत नाही. हे बापाचं कार्य. कारण बापानं आयुष्यभर महाराज काबाड कष्ट केले, मुलाला चप्पल घालायला मिळावी म्हणून स्वतः नवाने फिरणार. याच बापाचं महत्व बाप गेल्यानंतर कळतं महाराज.
अरे आपल्या मुलाला शेजाऱ्यानं जरी एक वाक्य चुकीचं बोललं तरी तो बाप शेजाऱ्याच्या अंगावर धावून जाणार आहे.
त्या बापाची ज्याला किंमत कळाली ना, त्याचं आयुष्य सार्थकीला लागलं. आज खरंच खूप आनंद वाटला. आज या घरातून निघून गेलेले बाबा, त्यांच्या पश्चात असलेल्या मुलांनी त्या बापाची उणीव जी आहे, आई गेल्याचं दुःख काय आहे, बाप गेल्याचं दुःख काय आहे, हे ते गेल्याशिवाय कळत नाही. तुम्हाला सांगू का, बाप निघून गेल्यानंतर मुलाच्या मनामध्ये खंत निर्माण झाली.
अशाच बापाच्या पोटी मला पुन्हा जन्म मिळू दे देवा.
याच कुळात मला जन्माला येऊ दे देवा. ही बापाची काम आहे. आणि म्हणून मला सांगून जाईल, एका माणूस म्हणून जगत असताना माणसाला माणूस पण तेव्हाच कळेल जेव्हा माणूस माणसाला ओळखेल. आणि म्हणून प्रत्येकानं माणसाला ओळखायला शिका, माणूस म्हणून जगायला शिका.